जोडी सुटली भाई, पळो पळो चल जाऊ दे जोरात. बावड्या एक नामांकित असा बैल या जोडीमध्ये पळतोय, ज्याने अनेक छकड्याची मैदानं गाजवले. जोडी पडताना वर गेली सुद्धा, फिरो फिरो. अरे दुर्दैवानं जोडी बाहेर जाते. जोडी बाद. गावात आलेली जोडी आहे ब्लॅक टायगर जोडी, झेंड्यात जाते जोडी बाद.
शंकर आणि मोराची जोडी आता बाबा पोहत घराकडे जाणार. घे बाबा, आता बैल धुवायला हरकत नाहीये. या ठिकाणी खरंच याचं कौशल्य चांगलं होतं, पण जोडी झेंड्यात गेली म्हणजे जोडी स्पर्धेतून बाहेर गेली. दादा सावकाश घेऊन ये.
चला बाहेर काढा, बाहेर काढा.
रोहित खांडेकर, वा, अरे काय सलामी दिली होती या ठिकाणी, जबरदस्त. रोहितची पावलं बघा मित्रांनो, सुपर हिट कामगिरी करणारा हा रोहित जर गलपटला नाही. वा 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 वा, कणा कोपरा घेतोय पण नंबरात येण्यासाठी. पहिली जोडी गेली त्याच ठिकाणी ही जोडी, दुर्दैव.
किलगेंचा हेडफोन आणि डाव्या बाजूला राजा गंगाराम शेठ महाडिक यांचा साज पळायला आला. मालगड मधून आलेली जोडी आहे, नामांकित जोडी आहे. पुढे नाही जायचं, पुढे तीनच माणसं फक्त.
ही जोडी आहे वैभव दादांच्या गावची जोडी आहे.
हा मामा खाली बसा.
या ठिकाणी जबरदस्त जोडी आणली जाते.
जबरदस्त, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, बाहेर नाही जाता का? जाऊ दे सरळ बाहेर, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. आणि घे आता हेडफोनला आत घे. आला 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 आला, हेडफोन आला, हेडफोन आला. येऊ दे जोरात. बघा कसा सखाराम किलगेंचा हेडफोन पळतोय.
अरे मित्रांनो,
जबरदस्त जबरदस्त, अतिशय सुंदर. हो
कार्यकर्ते अनिल सेठ जरा झेंडा जो पडलाय तो सरळ करून घ्या, कार्यकर्त्यांना सांगा.
वेळ सांगा.
23:02.
ए पुष्पा, बघूया पुष्पा आणि हरण्याची जोडी आहे या ठिकाणी. अतिशय सुंदर अशी जोडी पळते. वाघदेवी प्रसन्न ढेकरोली गावात आलेली जोडी आहे. जर परतान झाले तर जोडी 21-22 मध्ये यायला पाहिजे. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. बघा कशी दोन्ही बैल पळत आहेत. या नांगऱ्याचं सुद्धा कौतुक आहे. हो हो, पळ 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 पळ, थोडासा टप्पा बाकी राहिलाय. पाणी वाढलेलं आहे, पाणी वाढलेलं आहे. बांधान बांधान येतोय, वेळ जातोय.
25 सेकंद 42 पॉईंट.
25-42.
या ठिकाणी जोडी पळते, आपण बघतोय पप्पे आणि सर्जाची जोडी जबरदस्त जाते. याच लगबगीनं जर जोडी गेली तर निश्चितच नंबरात येऊ शकते. याची पावलं उचलले, जबरदस्त पळतोय आता मात्र स्पीड वाढायला पाहिजे.
हा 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 हा, आतला बैल बघा तावावर आहे.
वा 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 वा, जबरदस्त येते, अजून वेग वाढायला पाहिजे. वारवा, या जाकीचं कौतुक आहे मित्रांनो. अप्रतिम जोडी.
24.94.
24-94. आणि सोन्याची जोडी बघूया. नवीन असा हा ड्रायव्हर आहे. आतल्या बैलाचा शेप धरून ठेवला नाही, वाकडा तिकडा जातोय. सरळ जाऊ दे, झेंडा चुकव, झेंडा चुकव. गुलामा नको तो केलास. आवर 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 आवर, जोडी बाद.
चला जोडी नंबर 8 केलमाई प्रसन्न रावळगाव ऋषिकेश शिंदे शंकर आणि निशांची जोडी चिखलात घ्या. चला रावळगाववाले शिंदे, रोहित गाडेकर स्टेजच्या डाव्या बाजूला या. हा ही बघा बोट आली रामपूरकरांच्या या नदीतली. अरे भाऊ उठ आता, हे तो शेपटी शोधतोय बैलाची.
प्रसन्न रावळगाव रोहित घाणेकर पुन्हा एकदा जबरदस्त हलक्या पावलांनी सुरुवातीला मात्र अर्ध परतान झाल्यानंतर या ठिकाणी मात्र स्पीड दुगणा केला पाहिजे. हो हो हो, ज्या कोपऱ्याची भीती आहे रोहित आतमध्ये घे. हो हो, पुन्हा एकदा तेच घडतंय या ठिकाणी सर्व.
सगळ्या पब्लिकला हटवण्याचं काम रोहित करतोय. पुढे खैर आहे बाबा, मनाचा खैर आहे.
हो हो हो, मला वाटतं
अरे या नांगऱ्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. शिकस्त केला गड्यान, शिकस्त केला. अतिशय सुंदर जोडी मात्र सोडला नाही. काय म्हणताय बुवा, बाद आहे
जोडी बाद आहे.
सुट्टी करायला टिरवकर आणि ठसाळे. नांगरी तयार, सुट्टी मेकर तयार, नामांकित बैल आहे तो बैजा. बघूया हेडफोनचा रेकॉर्ड बैजा तोडणार का, कारण अजूनही सखाराम बुवा किलजांचा हेडफोन अजून आघाडीवर आहे. ए बैजा कशी थाप टाकली बघा, ही चुकीची थाप कशी असते बघा. बैल घाबरला, काय गरज नव्हती.
धावणारा वा ओंकार, तुझं कौशल्य थोडस नांगरणी मधलं अलग आहे, वेगळं आहे आणि तेच दाखवण्याचं कसं माझ्या या ठिकाणी. वा वा वा, काय गर्दी
हा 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 हा, आला आला आला,
ओंकार, स्पीड वाढव, वेग
जबरदस्त, अतिशय जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक होणार.
गतिमान गतिमान. अरविंद जाधव साहेब स्वतः पुढे येत आहेत, आपल्या लाडक्याचं कौतुक केलं जात आहे.
1956 जोरदार टाळ्या होऊ द्या.
जाधव साहेब सर्वांना हात वर करून दाखवा, कारण 9 नंबरला काल खेरशेतच्या विक्रांत प्रतिष्ठानवरती 9 नंबर आज या ठिकाणी सुद्धा कमालीचा परफॉर्मन्स केलेला आहे.
म्हणून कसला, चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, शेंबावणीमध्ये पण आहे, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर पट्टीवाला ड्रायव्हर बघा कसा पट्टीचा काम करतोय. चल जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जरा पुढे घे, जरा पुढे घे. आणि आता घे बाहेरच्या बैलाला आतमध्ये. परतानावर एवढा वेळ काढून चालत नाही दादा. पळो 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 पळो, आला आला आला, पांढरा कमी पडतोय, पांढऱ्याला पळो. शेपटी धर, शेपटी धर पांढऱ्याची. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. धीम्या गतीने येतोय पण सुंदररित्या मैदान पूर्ण करतोय.
28.73, 28.73.
परत सांगा, 28-73.
कैलासवासी हुमणे गुरुजी नावाने धावणारी जोडी अजूनही पळते.
ए पप्प्या, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जबरदस्त, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. शेवटचा झेंडा, काय झालं कळत नाही. बैलांचा वेग बघा, बैलांचा वेग बघा. जबरदस्त जबरदस्त. परत एकदा झेंड्यात जबरदस्त वेगाची जोडी होती पण वाजले, जोडी सुटले. अरे वासरू बघ कसा वाकडा तिकडे, वाकडा तिकडे, वाकडा तिकडे, जाऊ दे, जाऊ दे, पुढे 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 घे, पुढे घे, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. अरे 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 नांगरी पडला. उठ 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 उठ.
अरे भेकरा भेकरा नुसता उठव आणि पळत ये. शाबास, काय पळणार वासरू होतं वा.
आला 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 आला. नांगऱ्याचा निभाव लागत नाही वासराच्या पुढे. नांगरे आपला नुसता डुबक्या मारतोय. अरे खैरावर हे बघा, हे बघा, थाप बघा, ही थाप बघा. सुरुवातीलाच बैल झेंड्यात जोडीदार.
शूटिंगला अडथळा होत नाहीये ना?
काय चाललंय? आवरा आवरा, कॅप्टन गेला डायरेक्ट मालगेर.
हा रोहित
बाहेरच्या मैदानाला आत घे. आला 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 आला, राटेंचा वाघे आला. वर बैल चढू नको देव, वर चढू नको देव, बैल चालला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बैलाला गती जबरदस्त आहे. बांधाकडे कशाला एवढा गेला? पंच बोला.
जोडी बाद.
वाजले चितार. बादल बघा शेपटी उचलून कसा जातोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अरे शाबास, काय कट मारला. येऊ दे आता. आला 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 आला. जबरदस्त. या नागरिकाचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. वा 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 वा. ए ए हो, जबरदस्त. बाबू महाडिक, तुझं कौतुक आहे. वेळ सांगा.
19 सेकंद 59 पॉईंट.
19 सेकंद आणि 59 पॉइंट. जबरदस्त लागेल. ए शंभू
या ठिकाणी जबरदस्त जोडी पळते. अरे झेंड्याकडे बाबा आणू नको, जे व्हायला नको पाहिजे होतं तेच घडतंय. अतिशय तेज दरार धावणारी जोडी, जबरदस्त धावणारी जोडी अखेरकार या स्पर्धेमधून पुन्हा एकदा बाद होते. रोहित सुपरहिट कार्यक्रम. रोहित एका बाजूला पाहिले आपण भारतीय कप्तान रोहित शर्मा आणि हा निर्वायचा. अरे बाबा त्या कोपऱ्यात काहीतरी असावं असं वाटतंय. प्रत्येक जोडी
गेला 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 तिकडे रामपूरच्या घाटात चढतोय का काय?
या सूर्यदा पुढे चाल, जबरदस्त जाऊ दे आता. हो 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 हो, जाऊ दे. गेला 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 गेला, जबरदस्त गेला. चल
आता मात्र त्याला पिकअप भेटलाय. सूर्यदादा नामांकित ड्रायव्हर आहे, तसा सोडणार नाही तो, तसा सोडणार नाही.
ये, काळ्याला आत घे, काळ्याला आत घे. चल पळव आता, वेगवान वाहू दे, वाढू दे, वेग वाढू दे. जबरदस्त या ठिकाणी जोडी जबरदस्त कंट्रोल केली. जी बाहेर जाणारी जोडी आतमध्ये आणली. सुरेश दादा मोडचं खरंच कौतुक आहे. उजव्या कोपऱ्यामध्ये
टेरवकरांची जोडी सुटली. संदीप टेरवकर रामपूर कुंभारवाडीवाले अतिशय सुंदर बैल पळतात बघा. नांगरी झेंडा पटव, झेंडा पटव, पटला. चल आता ये लवकर. येऊ द्या जोरात, येऊ द्या जोरात. नांगरी पडला. जाताना उभा होता, आता पेवण्या घेत पेवण्या घेत येतोय. हातपाय हलव, हातपाय हलव, आरामात येशील. उठायला कशाला बघतोय? हातपाय हलव, पोहत पोहत ये. बैल थांबले. नेहमी मी म्हणत असतो, हा कसब फक्त बैलांचा नाही तर नांगऱ्याचा सुद्धा कसब आहे. शेपट्या शोधतोय, शेपट्या शोधतोय.
आसरा घेतोय शेवटपर्यंत, पण नशिबानं पाणी आहे म्हणून इथपर्यंत येऊन पोहोचला. भाऊ उठ एकदा.
आयुष किल्ले
41.07.
चांगली जोडी उठवली.
फौजदार, बघूया साऱ्या उन्हाळभर रामपूर आवटेवाडीतल्या फणसाची चारकांडा खाऊन बघा कसा फौजदार पळतोय, जबरदस्त. आता फौजदारला इकडे घे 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 घे, बाहेरचा बैल कुठे चाललाय, न्याला फौजदाराला. बैल बघा कसा झेंड्याला घासून जाणार. तेजा ड्रायव्हर आहे, तेजा ड्रायव्हर बैल सोडणार नाही आणि बैल झेंड्यात गेला. जोडी बाद, चांगली जोडी परत एकदा बाद होते. बैलांचा वेग बघा काय असणार आहे.
वेग बघा, वेग बघा मित्रांनो, टाळ्या वाजवायला हरकत नाही. झेंडा जरी गेली असला तर टाळ्याची करणार. वा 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 वा, तेजाचं कौतुक आहे. या स्पीडनं गेली असती तर रेकॉर्ड ब्रेक. या ठिकाणी जबरदस्त जोडी म्हणजे आपण पाहतोय सतीश जोशी डोंगरवली यांची जोडी. छबे आणि शंभूनाथ करायचं नाही तेजा ड्रायव्हर. जबरदस्त छबे बघा, छबे बघा आता. हो हो हो, जबरदस्त वळून येणारी ही जोडी. या वेळेला मात्र भरधाव धावतोय, नाद करायचा नाही तेजा ड्रायव्हरचा. या ठिकाणी तेजा पुन्हा एकदा पडतोय.
ज्या ड्रायव्हर कडून खूप साऱ्या अपेक्षा होत्या तो ड्रायव्हर या ठिकाणी पाण्यामध्ये पडतोय. दुर्दैवानं चांगल्या जोडीला वेळ लागतोय. जातात जोडी बाद. भास्कर
हे गोलू, जबरदस्त धावणारी ही जोडी आपण पाहतो मित्रांनो. या स्पीडला जर जोडी गेली तर निश्चितच नंबरात येऊ शकते. कडाकटा केले पण नंबरात येणारी ही जोडी आहे मित्रांनो. बघा काय उड्डाण केलंय. हे हे आवर आवर, आत घे आत घे. जबरदस्त पडणारी, थोडासा वेळ घेतोय आता मात्र स्पीड वाढायला पाहिजे. जबरदस्त धावणारी जोडी आहे, तुझी पावलं उचलायला पाहिजे पाण्याचा तुषार उठला तर जबरदस्त धावणारी ही जोडी अंतिम टप्प्यामध्ये दाखल होतीये. आपण पाहतोय या ठिकाणी मला वाटतं आकाश दुधम ही जोडी पळवत होता. बघूया वेळ किती घेते. हौसी कलाकार मधला एक हा नागरी आहे. बघा टावाचा नागरी आहे. हा हा हा, काय आतला वासरू आहे मित्रांनो. हौशी कलाकार पडला, परत उठला, परत पडला, परत उठणार, ताट मानेनं पुन्हा एकदा पडणार. वा, म्हटलं होतं उमराच्या झाडाजवळ काहीतरी आहे, पवित्र स्थान आहे, पुन्हा एकदा पळायला पाहिजे. पळू दे दादा, यानं किती वेळ घेऊ दे, याच्यासाठी आज बिंदास कामगिरी होऊ शकते. हौशी कलाकारांना मोल नाही, खरंच हौशी कलाकारांचं हो हो हो, सगळे झेंडे पाडायचं आमंत्रण दिलेलं आहे का काय? येऊ दे थोडी सरळ. अरे मित्र आता तरी सरळ येऊ दे. जबरदस्त धावणारी जोडी होती, थोडीशी वेडी वाकडी सुरुवातीला पळाली, पण आता मात्र हा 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 पोहायला लागला. शेवटच्या टप्प्यात बघा कसं पोहतोय. पहिला आपोआप आपसूक घेऊन येत आहेत त्याला सीमारे.
बघा कसा पळतोय, जबरदस्त साईडचे पावले बघा कशी उठतात. अतिशय सुंदर. ही जोडी रेकॉर्ड ब्रेक करणार, ही जोडी रेकॉर्ड ब्रेक करणार. आला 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 आला, सोने आला, सोने आला. बैल पाठीवर नांगर घेऊन पळतोय.
जबरदस्त, अतिशय जबरदस्त. वेळ सांगा, पंच पुढे येऊन सांगा. आपला एक माणूस पुढे पाठवा, मला माहिती आहे रेकॉर्ड सगळे एक झाले असणार. 18
ज्या गतीनं बैल जातात दुसरा फेरा जबरदस्त व्हायला पाहिजे. हे बाबा, हे सोने येऊ दे. वा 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 वा, भारत आला, बाळे आला. बा स्पीड का कमी होतोय? वाढव वाढव. वा, हवेवरती उड्या मारतोय शेवटच्या क्षणापर्यंत. या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं जोडी सीमारेषेच्या जवळ आणतोय. बघूया वेळ किती घेतो सरकार. वेळ किती आहे? 25:31, 25:31.
त्याच्यासाठी बाळू शेठ घाग आणि मन्या चाळके यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक गुगल पे पोच झालेलं आहे. त्याचबरोबर वेलंडे साहेबांकडून 200 रुपये. अरे जबरदस्त कट मारलाय, जबरदस्त भाई, भाईची भाईगिरी बघा कशी दाखवतोय. अतिशय सुंदर जोडी आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 आला.
एक येणार या ठिकाणी संग्राम
हा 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 हा, म्हातारा बघा कसा जातोय. 14 वर्ष कच्ची झालेला बैल आहे. बघा रामूला कसा धडपडवला त्यानं, गेला बांधावर.
बकासूर बघा, आतला काळा बैल संग्राम शिखरावर. नाद करायचा नाही.
या या म्हाताऱ्याला तोंड नाही.
जबरदस्त रामू मालघरवाले,
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बा माझ्या गावाचं नाव ठेव, जोडी भात तरी करू नको.
हा मालघरचं नाव, मालघरचं नाव, वैभव पवारांचं नाव आणि
आकाश येऊ दे जोरात. घे घे बाहेरच्या मैदानाला. रा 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 रा, जबरदस्त जबरदस्त येतोय. बाहेरचा बघ, बाहेरच्याला कुठं. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. शाबाश आकाश दुधम, तुझा आम्ही आभारी आहोत. जोडी भात केला नाही म्हणून आभार मानले.
निश्चितच टायमिंग सांगा.
23 सेकंद आणि 40 पॉइंट. जबरदस्त
हो हो हो, जबरदस्त. या ठिकाणी जी जोडी पळतीये आता मात्र आपण पाहतोय या ठिकाणी जी जर्सी आहे ती यजमानांची आहे, अर्थात बैकरवाडीतली जोडी आहे. वा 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 वा, कसून सराव केलेला दिसतोय या मैदानावर आज मात्र जबरदस्त.
यजमान जोडी, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
हे बाबा पावलं वाढव, वाकडे तुकडा करू नका, सरळ येऊ दे, सरळ येऊ दे.
निहार धावडे, निहार धावडे घरच्या मैदानावर पडतोय.
जबरदस्त जोडी पळवली, कौतुक आहे निहारचं.
वेळ सांगा.
हा आजूबाजूची शेती त्यांचीच आहे. भाई जबरदस्त, भाईची पावलं टिकायला पाहिजेत मित्रांनो. या भाईचा तोल जर गेला नाही ना तर तोला मोलाने जोडी. बाबा झेंडेत नको दादा, झेंडेत नको. काय वासरू होती रे, भेकरा होती भेकरी. उठली सुरुवातीपासून जबरदस्त असं वाटलं होतं.
अरे गारकन वळून आली असती ना.
बकासूर बघा कसा पळतोय, अतिशय जबरदस्त वेगात सुटलाय तो बकासूर. या ठिकाणी रोहित गाडेकरची कमाल आणि बकासूरची धमाल. जागेवर कासरा वळला नाही, बैलाला आवरला नाही, बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आला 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 आला, जबरदस्त, अतिशय सुंदर. टाळ्या होत्या, टाळ्या होत्या. रोहित गाडेकरची कमाल आहे, खरोखर कमाल.
22.07.
22.07. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघूया गौऱ्या काय करणार. आज वेगळ्या बैलाबरोबर पळतोय सिद्धेश लाड, काय करतोय? जोडीबाद. शेवटचा झेंडा चुकवणं गरजेचं होतं. 100 रुपयाची देणगी आलेली आहे.
हे तुफान धावणारी जोडी आहे. वा, काय पिकअपनी सुटले जबरदस्त. जाऊ दे, चांगला स्पीड घ्यायचा, चांगला वेगवान गतिमान व्हायचंय. हो हो हो, आता मात्र वळा वळा वळवायला विसरू नको.
जे लिंबू फिरतच नाही, लिंबू फिरतच नाही, तिथेच मुराटे बाबू शिकस्त करतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 आला, सरळ येऊ दे, सरळ येऊ दे. लिंबू आणि बटरलची जोडी आहे. अतिशय सुंदर, चांगला प्रयत्न बाबूकडून केला जातोय. बराच वेळ परतानावर गेला, नाही तर जोडी जोरात आली असती.
या ठिकाणी मित्रांनो
35 अतिशय जबरदस्त वेगात गेले निवळीची जोडी. बघूया काय करणार या ठिकाणी. हा ड्रायव्हर आता बांधाच्या वर पला, रिवर्स पडला, जागेवर गिअर अडकला, गिअर अडकला. गाडी बघा जशी गेली तशी परत आली. हा काहीतरी वेगळा चमत्कार आहे. ज्या गतीनं गेला त्याच्या डबल गतीनं परत त्याच मार्गाने आला. शाबास. खांब्यांचा पिस्तूल आणि बोटक्यांचा पिस्तूल. सुरुवातीला गोळ्या झाडायला लागले एक जोडी. खांबे आणि बोटके दोघांच्या पिस्तुलातनं गोळ्या बाहेर पडतायत काय बघूया. भाईच्या हातात दिले, भाईची भाईगिरी पिस्तूल बरोबर चालणार काय? दोन्ही पिस्तूल एकत्र आले. हाय भाई पण शिकस्त करतोय. खांब्यांचा पिस्तूल उजवीकडे आहे का बोटक्यांचा डावीकडे आहे तो काही समज नाही. दोन्ही पण काले काले आहेत. वरची जोडी काय होते बघूया परत एकदा. सिद्धेश लाड जबरदस्त वेग लागलाय, जबरदस्त वेग लागलाय, पण झेंड्याकडे गेला. हेडफोनचा मालक खुश झाला.
जोडी बाद.